नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. लोकसभा निवडणूक महारणसंग्राम. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर व महायुतीच्या अर्चना पाटील यांच्यात लढत. मराठा व धनगर आरक्षणासाठी लोकसभेमध्ये आवाज उठवला ओमराजे निंबाळकर. भाजपा आमदार राणा पाटील यांची मराठा आरक्षण विरोधी भूमिका, ओमराजे यांनी केला हल्लाबोल. मराठा आंदोलकांवर लाठी हल्ला झाल्यावर भेट दिली व टोल माफी केली, ओमराजे यांची माहिती.
ओम दादा निवडून आता सध्या निवडून आल्याचं असं समजा तुम्ही, काय पहिल्यापेक्षा पंचवीस पन्नास टक्के मतदान जास्त पडणार ओमदादाला. आणि
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. देवेंद्र फडणवीस यांची मर्जी राखण्यासाठी मराठा समाजाच्या आरक्षण विरोधी भूमिका घेणाऱ्या राणा जगजित सिंह पाटील यांना मतदार धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही, असा हल्लाबोल महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी कळंब तालुक्यातील इटकूर येथील प्रचारसभेत बोलताना केला. यावेळी ओमराजे म्हणाले की आंतरवली सराटी येथे मराठा आंदोलकांवर पोलिसांनी अमानुषपणे लाठी हल्ला केला. त्यावेळी मी आणि आमदार कैलास पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली व आंदोलनासाठी जाणाऱ्या वाहनांना टोल फ्री केले. तसेच संसदेमध्ये मराठा व धनगर आरक्षणाचा मुद्दा वेळोवेळी उपस्थित केला आहे. मात्र आज आरक्षण विरोधी असलेले राणा पाटील हेच विचारत आहे, खासदार यांनी आरक्षणासाठी काय केले आहे. मराठा समाजाच्या आरक्षण विरोधी भूमिका राणा पाटील यांनी घेतली आहे. फेसबुक व सोशल मीडियावरील त्यांचे भूमिका सर्व महाराष्ट्रानं पाहिले असून या संदर्भात मराठा समाज त्यांना कदापिही माफ करणार नाही. त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी बोलणे म्हणजेच मोठा विरोधाभास आहे. राणा पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात काय दिवे लावलेले आहे ते संपूर्ण महाराष्ट्रासह जिल्ह्यातील मतदार जाणतो आहे. याचं उत्तर येणाऱ्या सात मे रोजीच्या मतदान दिवशी मतदार बांधव मतदानातून दाखविल्याशिवाय राहणार नाहीत, असे ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलं आहे. यावेळी तालुका प्रमुख शिवाजी आप्पा कापसे, दिलीप पाटील, बळवंत तांबारे, संजय कांबळे, विठ्ठल मानेसर, लक्ष्मण अडसूळ, उपजिल्हा प्रमुख प्रदीप मोटे, प्रताप पाटील, मुसा काझी, मालोजी पाटील, बाळासाहेब गंभीरे, आश्रुबा बिकडे, संजय होके, मुश्ताक कुरेशी, रामचंद्र चोरघडे, अनिल आप्पा आडसूळ, अशोक आडसूळ, बालाजी कोल्हे, पवन आडसूळ, पांडुरंग नलावडे, गुणवंत कोठावळे, पंडित देशमुख, विश्वजित नरसिंग जाधव, अरुण आप्पा वेदपाठक, महादेव चोरघडे, बीबी हान देशमुख, गंगाधर नाना खराटे, बंडू यादव, राजे साहेबांचे सहकारी आबा वावळे, भारत नाना सांगळे, हरिभाऊ कुंभार, गोविंद चौधरी, अतुल कवडे उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पुज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.